सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज मी तुम्हाला चौथ्या अध्यायातला सातवा आणि आठवा श्लोक शिकवणार आहे. भगवान परमात्मा अ, जगाच्या कल्याणासाठी साधू संतांच्या अ, किंवा अ, तुम्हा सज्जनांच्या रूपामध्ये भगवान परमात्मा कसा स्वरूप धारण करतो असा त्या श्लोकाचा अर्थ आहे. भगवान परमात्मा म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान परमात्मा म्हणतात की जेव्हा जेव्हा धर्माला कुठेतरी ग्लानी लागते, अधर्म वाढतो, अ, उदाहरण साधू संतांची निंदा होते, सज्जनांची निंदा होते, आणि त्यावेळेस भगवान परमात्मा परमात्मा म्हणतात की मी कोणाच्या तरी रूपामध्ये मी जन्म घेतो आणि परत ते मंगल कार्य करत असतो. आणि युगानुयुगे भगवान परमात्मा म्हणजे सदा सर्वदा भगवंताच्या साक्षीनं ह्या सृष्टीची पूर्ण क्रिया होत असते. मग भगवान परमात्मा काय म्हणतात की युगानुयुगे माझ्याशिवाय या सृष्टीला कोणी चालवू शकत नाही. मी बोर्डावरती लिहून देतो, आपल्या सगळ्यांना ते वाचायचंय. ठीक आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. भगवान परमात्मा म्हणतात जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, म्हणजे अ, तेव्हा तेव्हा भगवान परमात्मा म्हणतात की मी जन्म घेतो. मग केव्हा जन्म घेतात भगवान परमात्मा? तुम्ही तर म्हणाल का हो गुरुदेवा, आम्ही तर देव बघितला नाहीये, देवाचं स्वरूपही आम्ही बघितलेलं नाहीये. हो, भगवान परमात्मा केव्हा जन्म घेतात, केव्हा प्रत्यक्षात आपल्या अनुभवास येतात? जेव्हा साधू संतांची निंदा केली जाते, साधू संतांना त्रास दिला जातो, साधू संतांना बदनाम केलं जातं, नदीचं पाणी खराब होतो, गायीची हत्या होते, छोट्या छोट्या चिमुकल्यावरती, नारी धर्मावरती अन्याय होत असतो आणि भगवान परमात्मा तेव्हा सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी भगवान परमात्मा युगानुयुगे म्हणजे क्षणोक्षणी जेव्हा जेव्हा धर्माची नवीन स्थापना करायची, धर्माचं रक्षण करायचंय, तर भगवान परमात्मा तेव्हा जन्म घेतात.
कंपल्सरी आपल्या सगळ्यांना वाचता आलं पाहिजे. गुरुदेव अतिशय साधं सोपं, आपल्या सगळ्यांना मराठी जमतं आणि मराठीतून पण गुरुदेव खाली लिहून देतात तुम्हाला सगळ्यांना समजण्यासाठी. आणि या पुस्तकामध्ये मराठी अर्थ अतिशय सुंदर दिलेला आहे आणि गुरुदेव याच्यातलाही अर्थ बघून काही तुम्हाला सांगत असतात. विचार श्रेणी अध्यात्मामध्ये आपण एकमेकाला सांगत असताना सगळे बघणार आहेत. जे गुरुदेव तुम्हाला शिकवताना तर आपला श्रीराम शक्तिपीठाचा सर्व वर्ग बघणार बघणार आहे. आणि ही साधी आणि सोपी भाषा आपल्याला समजावी म्हणून गुरुदेव बोलताय. तर मला असं वाटतं की प्रत्येकाला वाचता आलं पाहिजे आणि जोही हा व्हिडिओ बघल त्याला असं वाटलं पाहिजे की गीता किती सुंदर आहे, आपण आपण शिकलं पाहिजे, आपल्याला आली पाहिजे. आणि मला असं वाटतं कोणतीही भाषा थोडंसं आपण त्याच्याकडे लक्ष दिलं आणि आपण थोडा अभ्यास केला थोडासा त्याचा, तर त्या भाषेची गोडी पण लागते. ही देवाची भाषा आहे. मला असं वाटतं खूप अवघड नाहीये, कारण ही मला असं वाटतं आपण जर अभ्यास केला तर अतिशय सोपी आहे. तर गुरुदेव ज्याला उठवतील त्यांना उठायचंय आणि वाचायचंय. ओके ननू बेटा,
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
खूप सुंदर. Good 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 good. Sudarshan Maharaj उठा.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
खूप सुंदर. Good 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 good. Bharatanand बेटा वाचू शकतो? उठा.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
Good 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 good. बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु परंपरा आहे. जगाचा मालक, पूर्ण विश्वाचा जो शुद्ध आत्मा आहे, मर्यादा पुरुषोत्तम राम. कारण रामालाही गुरुकुलमध्ये परंपरेमध्ये शिकावं लागलं. भगवान श्रीकृष्ण या ज्ञानगीतेचा ज्ञानदाता.
भगवान श्रीकृष्णालाही गुरुकुलमध्ये ज्ञान घ्यावं लागलं. गुरुकुलची परंपरा असते, जेव्हा शिष्य साधक जेव्हा आचार्याच्या सान्निध्यामध्ये येतात आणि एक मानवतेचं जीवन कसं जगावं, भगवान परमात्माची भक्ती कशी करावी, नामचिंतन परमेश्वराचं कसं करावं आणि हे मनुष्य देह हा मनुष्य जन्म कसा सफल होईल याच्यासाठी आपण स्वतः सक्षम व्हावं किंवा माणसाने माणसाशी कसं वागलं पाहिजे, कसं जीवन जगलं पाहिजे, जीवनामध्ये कशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात, कसे सुख दुःखाचे घाट येतात आणि ते आपल्याला फेस टू फेस जाऊन आपल्याला ते पार करायचेत. आणि त्याच्यासाठी या गुरुकुलमध्ये प्रत्येक ठिकाणी हे ज्ञान दिलं जायचं. आता तुम्ही म्हणाल का हो गुरुदेवा, गुरुकुलमध्ये ज्ञान घेतल्यालं ते ज्ञान आपल्या लाईफमध्ये आपल्या जीवनामध्ये कामाला येतं का? तर मी सांगेल हो. कारण की तुम्ही एज्युकेशन घेत असताना तुमच्या पायावरती तुम्ही उभा टाकत असताना किंवा तुमचं वैयक्तिक पर्सनल लाईफ जगत असताना हे गुरुकुलमधलं ज्ञान कशाला उपयोगाला येतं? तर हे आध्यात्मिक ज्ञान कुठेही केव्हाही तुम्हाला कामाला येऊ शकतं. तुम्ही म्हणाल का हो गुरुदेवा, आम्ही तर एखादी नोकरी करू, त्या नोकरीमध्ये आम्हाला कामाला येईल का? आम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करू तिथे कामाला येईल का? हो. तर कसं कामाला येईल की मोठ्या माणसांशी कशा प्रकारे तुम्ही बोललं पाहिजे, त्यांना रिस्पेक्ट कसा दिला पाहिजे, मोजकं आपण कसं बोललं पाहिजे, योग्य शब्दांचा वापर आपण कसा केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गुरुकुलमध्ये जे गुरुवर्य आपले शिकवतात ते तुम्हाला कामाला येत असतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही बिझनेसमॅन असाल किंवा सर्व्हिस करत असाल किंवा कोणतंही तुम्ही काम करत असाल, त्या कामामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जी सहनशक्ती असते किंवा आपल्या पूर्ण वाणीवरती मनावरती जो ताबा ठेवण्याची जी साधना असते तर ती गुरुकृपा आणि भगवंताचं चिंतन असते. आणि म्हणून तुम्हाला ही साधना प्रत्येक ठिकाणी कामाला येत असते. आणि आपण सगळ्यांनी जे गुरुकुलमध्ये आपण जे शिक्षण घेतात ते शिक्षण आपलं वैयक्तिक जीवन जगण्यासाठी कामाचं आहे. आपण दुसऱ्याला त्याच्यातून बोधही करू शकतात आणि सर्व जीवसृष्टीशी आपण एका माणसासारखं, एका ज्ञानी महात्म्यासारखं आपण वागू शकतात आणि व्यवहारही आपण तसा करू शकतात. तर मला असं वाटतं की आत्तापर्यंत जेवढेही ऋषी मुनी ज्ञानी महात्मे साधू संत होऊन गेले त्यांनी हे ज्ञान घेतलं आणि त्याच मार्गाने आपण आपण श्रीराम शक्तिपीठ चाललेलं आहे. हे व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे, रोज एक श्लोक तुम्हाला शिकवण्याचं कारण काय आहे, तर आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये, टेक्निकच्या जीवनामध्ये मनुष्य आपलं स्व स्वधर्म किंवा आपलं काय कर्तव्य आहे तो विसरून चाललेला आहे. तो गुरु विसरलाय, गुरुकुल विसरलाय, गुरुकुलची परंपरा विसरलेला आहे आणि तो फक्त आणि फक्त माझं स्वतःचं लाईफ मी कसा चांगला जगू शकतो, म्हणजे तो फक्त आणि फक्त एकट्याचा विचार करतोय. टेक्निकचं जग आहे, धावतं जग आहे आणि त्याला असं वाटतं की मी गुगलवर सर्च केलं की मला प्रत्येक गोष्ट मिळते, मग मी कशाला गुरुकुलमध्ये जायला पाहिजे, कशाला मी हे नॉलेज घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं माणूस माणसाचा धर्म विसरत चाललेला आहे, माणुसकी, प्रेम, जिव्हाळा, परोपकार, परधर्म विसरत चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी विचार केला की तुम्हाला माझ्या आयुष्यातला अनमोल वेळ थोडासा द्यावा आणि श्रीराम शक्तिपीठामध्ये जेवढं मला जमेल, कारण मला पण खूप गीतेचं किंवा संस्कृतचं मलाही खूप ज्ञान नाहीये की खूप मी तुम्हाला शिकवेल, पण मला असं वाटतं की मी जसा एक आध्यात्मिक जीवन अतिशय चांगल्या प्रकारे जगतोय आणि ज्या प्लॅटफॉर्मवर मी काम करतोय आणि अतिशय चांगलं करतोय, समाजातून खूप चांगला रिस्पेक्ट रिस्पॉन्स गुरुदेवाला आहे, म्हणून मला असं वाटतं की मी चांगलं जगतोय ना, तर मग मला माझा परिवारही चांगला जगताना मला बघायचा किंवा माझा परिवार बी चांगला जीवन जगला पाहिजे. आणि म्हणून गुरुदेवाने ठरवलं तुम्हाला वेळ द्यायचा. तुमचा तुम्ही जे शिकताय, तुम्ही जे गुरुदेवाला रिस्पेक्ट देता अतिशय सुंदर आहे. प्रत्येकाला मी उठवतो आणि तो वाचून दाखवण्याचे प्रयत्न करतोय. बघा बाळांनो, चुकल्याशिवाय तुम्हाला येणार नाहीये, माणूस पडल्याशिवाय चालायला शिकत नाहीये. ठीक आहे, अतिशय सुंदर तुम्ही करताय आणि आपल्याला कंटिन्यू करायचं जिथपर्यंत आपल्याला हे ज्ञान घेण्याची आवड आहे, गोडी आहे, तिथपर्यंत आपण कोणीही थांबायचं नाहीये. तुमच्या मित्रांना वगैरे कुणाला येऊन क्लासला बसायचं असेल, शिकायचं असेल तर शिकू शकतात. इथे कसल्याही प्रकारची आचारसंहिता नाहीये, कोणीही शिकू शकतो. भगवंताचं नामचिंतन कोणीही करू शकतो. ठीक आहे, आता आपण सगळे एकांत्र वाचू, म्हणजे सगळ्यांचा उच्चारही चांगला होईल आणि सगळ्यांना समाधान पण वाटेल की मला आता वाचता येतं. आणि तुमचा कॉन्फिडन्स तुमच्या सोबत असला पाहिजे. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की ती निर्गुण निराकार शक्ती म्हणजे भगवान परमात्मा सदा सर्वदा माझ्या सोबत आहे. मग त्याच्यासाठी काय म्हणाल? God is always with me. नेहमी भगवंत माझ्या बरोबर आहे, देव माझ्या बरोबर आहे. आणि त्या कॉन्फिडन्सनं आपण वाचायचंय. ठीक आहे, आपण सुरुवात करू. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. खूप सुंदर. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.